नमस्कार, Manisha Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वरणफळ. त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अशी मिक्स तीन पाण्याने धुवून आपण एक पंधरा मिनटं भिजत ठेवली आहे. आता ती आपण कुकरला लावायची आहे. त्यामध्ये एक पाव चमचा हळद, थोडं एक चमचा तेल आणि थोडंसं मीठ चवीला असं टाकून आपण कुकरला लावणार आहे. हे हलवून घ्यायचं आहे. आता आपण कुकरला डाळ ठेवली आहे आणि झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायचे. आपण आता वरणफळासाठी कणिक भिजवून घेऊया. दोन वाटी पीठ घेतलं आहे आणि त्यात थोडं मीठ घालून आपण कणिक भिजवून घेऊया. आपण आता वरणफळाच्या वरणाला फोडणी घालूया. कुकरमध्ये तेल घातलेले आहे दोन चमचे. मोहरी घालूया. मोहरी तडतडली आहे. हिंग घालूया आपण, जिरं घालूया. एक दहा बारा मेथीचे दाणे घातले आहे. आता कांदा घालूया, हलवून घेऊया. कढीपत्ता बारीक चिरून घालूया. आलं लसणाची पेस्ट केलेली आहे, कुटलेलं आहे, ते टाकणार आहोत. तुमच्याकडे ह्या वरणफळाला काय काय म्हणतात? कोणी चकोल्या म्हणतात, कोणी वरणफळ म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटद्वारे सांगा. वरण भात खाऊन रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, तर संध्याकाळच्या वेळेस हे गरम गरम वरणफळ खूप छान लागतात. आणि ही मी वेगळ्या पद्धतीने करते, तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागते, चव खूप छान असते. यामध्ये आता आपण टोमॅटो घालूया, एक चिरलेला आहे तो पण परतून घेऊया. आपण साईडला गरम पाणी असं ठेवलेलं आहे तापत, गार पाणी नाही घालायचं आपल्याला, गरम पाणी घालायचं आहे. हळद घालणार पाव चमचा, हे चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर घालूया. या ठिकाणी आपल्याला आता एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. तिखट जळू द्यायचं नाही, त्या अगोदरच आपल्याला उकडलेली डाळ घालायची. छान खमंग फोडणी बसलेली आहे आपल्याला डाळीला. पाणी पण उकळत आहे. आता आपण या ठिकाणी हे गरम पाणी घालणार आहोत. तुम्हाला पाणी केवढं तुमच्या अंदाजानुसार घाला. तुम्हाला किती जणांना घ्यायचं आहे. आता हे मी तीन जणांसाठी करतोय. आता यामध्ये आपण कोथिंबीर भरपूर घालूया. छान उकळी येऊ देऊ. एक छोटी वाटीभर गूळ घालणार आहोत. चिंचेचे बुटू घालणार आहे. गोडामोट छान लागतात चिकल्या. आणि या ठिकाणी आपण एक चमचा सांबार मसाला घालणार आहे, सुहानाचा सांबार मसाला. तुम्ही सांबार मसाला यात टाकून बघा, इतकी चव सुंदर अशी सांबारसारखी चव येते. तुम्हाला नक्की आवडेल, या पद्धतीने करून बघा. आणि आपण आता यात मीठ घालूया आणि उकळू देऊया. हलवून घेणार आहोत. आपण असे छोटे छोटे गोळे करून सुद्धा आपण वरणफळामध्ये टाकणार आहोत. हे बघा, असे छोटेसे गोळे घ्यायचे आणि असे प्रेस करून लहान मुलांना आवडतात असे असे आपण करून टाकणार आहोत. आता आपण हे सगळे गोळे याच्यात वरण उकळलेलं आहे छानपैकी. आता हे गोळे टाकून घेणार आहोत आणि या चिकोळ्या पण अशा टाकून घेणार आहोत.
हे बघा, आपण सगळ्या वरणफळं टाकलेले आहे. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, आपले डाळ ढोकळी रेडी आहे, वरणफळ रेडी आहे. कोणी डाळ ढोकळी पण म्हणतं त्याला. आपण आता सर्व करूया. आपले वरणफळ रेडी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.